धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी झालेले रास्ता रोको आंदोलन. खा- धनगर समाजाच्या एस टी आरक्षणासाठी जिंतूर येथे रास्ता रोको आंदोलन. जिंतूर, जिल्हा परभणी येथे एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी धनगर समाजाने अनुसूचित जमातीमध्ये एस टी आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी या मागणीसाठी रास्ता रोको आंदोलन केले. मागणी: धनगर समाजाला संविधानातील चौतीस क्रमानुसार असलेल्या आरक्षणांतर्गत एस टी आरक्षण लागू करावे. महाराष्ट्रातील धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रलंबित मुद्दा त्वरित मार्गी लागावा यासाठी शासनावर दबाव आणणे. नेतृत्व: या आंदोलनाचे नेतृत्व उपोषणकर्ते दीपक केळे यांनी केले. जिंतूर शहरात मोठ्या संख्येने समाजबांधव सहभागी झाले होते. इशारा: मागणी पूर्ण न झाल्यास आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. हे आंदोलन संपूर्ण राज्यभरात देण्यात आलेल्या आंदोलनाच्या हाकेचा एक भाग होते.
आम्ही सकाळी अकरापासून अकरापासून जवळपास दोन वाजेपर्यंत रस्ता रोको केलेला आहे.
थोडं जोरान बोला, आवाज.
कारण आमचे दीपक भाऊ बोराडे हे जवळपास चौदा पंधरा दिवस झाले उपोषण स्थळी त्या ठिकाणी बसलेले आहेत. आमरण उपोषण चालू आहे. त्यांची तब्येत अतिशय ढासळलेली आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लाखोच्या संख्येनं जालन्याला या. आम्ही लाखोच्या संख्येनं चोवीस तारखेला जालन्याला गेलो होतो. त्यानंतर सव्वीस तारखेला प्रत्येक तहसीलसमोर, प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्या ठिकाणी धरणे आंदोलन धरा, आम्ही धरणे आंदोलन केले. त्यानंतर मंत्र्याच्या घरासमोर, प्रत्येक आमदाराच्या खासदाराच्या घरासमोर आम्ही ढोलबजाव आंदोलन केलं. तरी पण हे झोपलेलं सरकार आहे. या झोपलेल्या सरकारला आतापर्यंत जाग आली नव्हती. म्हणून आज आम्ही एक तारखेला चक्काजाम आंदोलन सगळ्या महाराष्ट्रभर या ठिकाणी केलेलं आहे.
या ठिकाणी म्हणणं आहे की आदिवासी प्रभागात कोणत्याही जातीला समाविष्ट करू नये.
आदिवासीचा आणि आमचा विरोध नाही, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस भारतीय राज्यघटना दोन हजार एको सॉरी एकोणीसशे पन्नासला जेव्हा निर्माण झाली, त्या भारतीय राज्यघटनेमध्ये छत्तीसाव्या क्रमांकावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं होतं. मग याच्यामध्ये आदिवासी समाजाचा प्रश्न येत नाही,
नाही नाही आदिवासी समाजाचं असं म्हणणं आहे की जसं की आता धनगर समाज
मागण्याचा संबंध नाही. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेलं आहे, फक्त ते आम्हाला लागू करायचं आहे. आम्ही नवीन त्याच्या ताटामध्ये घेत नाहीत. ते ताट मुळात आमचं आहे. आमच्यावर सत्याहत्तर वर्ष झालं अन्याय होत आहे. कुठलंही सरकार आलं, मग ते काँग्रेसचं असेल, भाजपाचं असेल, राष्ट्रवादीचं असेल, सगळ्या सरकारने आमच्यावर अन्याय केलेला आहे. फक्त तुम्हाला ड आणि रचा फरक कमी करायचा आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये कुठेही धनगड समाज नाही. फक्त दोन चार चुकीने जे प्रमाणपत्र काढले होते तेही नाशिक आयुक्तांनी रद्द केले आहेत. त्यामुळे पुढचा प्रश्न निर्माण होत नाही. आमचा हक्काचं आणि आमच्या जीवाभावाचं ते आहे.
आता सर.